Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत हृदयम हॉस्पिटल, रेल्वे लाईन, सोलापूर या ठिकाणी होत असलेल्या अनागोंदी कारभाराविरोधात वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहराच्या वतीने एकदिवसीय निषेध धरणे आंदोलन बुधवारी अकरा ते सहा वाजेपर्यंत पूनम गेट, जिल्हाधिकारी कार्यालय येथे करण्यात आले आहे. गरज आवश्यकता नसतानाही रुग्णास I C यूमध्ये अधिक रकमेच्या लालसेपोटी भरती करण्यास भाग पाडले जाते. अधिक रकमेच्या लालसेपोटी, कमाईपोटी गरज नसतानाही अवांछित शस्त्रक्रिया करून रुग्णास आयुष्याचे अधू केले जाते. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत उपचार, औषधे, तपासण्या संपूर्ण मोफत असताना रुग्ण व नातेवाईकाकडून आर्थिक रक्कम भरण्यास भाग पाडले जाते. महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेची चुकीची, अपूर्ण, दिशाभूल करणारी माहिती रुग्ण व नातेवाईकांना देऊन शासन योजनेच्या मुख्य उद्दिष्टास खीळ बसविले जाते. रुग्ण व नातेवाईक यांच्याकडूनही आर्थिक रक्कम जबरदस्ती भरण्यास भाग पाडून दुसरीकडे त्याच रुग्णाच्या नावे योजनेअंतर्गत बोगस अतिरक्कम फुगविलेली बिले काढून शासन प्रशासन यांची दिशाभूल तर दुसरीकडे रुग्ण व नातेवाईक यांची फसवणूक, आर्थिक, मानसिक व शारीरिक पिळवणूक केली जाते. महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या हजारो लाखो कोटी रुपयाची लक्षणीय लयलूट, भ्रष्टाचार, फसवणूक अगदी शांत डोक्याने साखळी पद्धतीने करण्यासंबंधी आरोग्य मित्र, वरिष्ठ अधिकारी, रुग्णालय प्रशासन इत्यादी संबंधितांविरोधात खातेनिहाय, मुद्देनिहाय चौकशी करीत चौकशीअंती दोषी विरोधात प्रचलित कायद्यान्वये कारवाई करण्यात यावी, अशी मागणी आंदोलनकर्ते वंचित बहुजन आघाडीचे शहर उपाध्यक्ष रोहित लालसरे यांनी केली आहे.